प्रसाद बनवताना आपण नेहमी दोन्ही हाताने लाडू वळले पाहिजेत. असं म्हटलं जातं की आपल्या हाताच्या रेषांमध्ये आपले जे दैवत्व आहे ते दडलेलं असतं. तर आपली जी इच्छा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि स्वामी महाराज लवकर आपल्याला आशीर्वाद देतात. एक आजची रेसिपी नाविन्यपूर्ण आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा म्हटलं की सगळ्यात अगोदर आठवण येते ती म्हणजे बेसनाचे लाडूची. बेसनाचे लाडू आपण महाप्रसादासाठी बनवत असतो. अक्कलकोटला जरी गेलो तरी पण बेसनाचे लाडू बनवून नेतो. तर ते बेसनचे लाडू कसे बनवायचे आहेत, अगदी रवा टेक्स्चर, त्याचा न पाक करता आणि खायलाही तेवढे छान, टाळायलाही चिकटणार नाहीत, अगदी सोप्या पद्धतीने आपण कशी रेसिपी करू शकतो, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा, हे जे तूप आहे ते एकदम दगडासारखं झाले, म्हणजे मी ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि त्याचा बर्फ झाला आहे. तर आता मी कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवरती आणि तूप जे आहे ते मस्त गरम होऊन देते. आणि त्याच हिशोबाने घरात सगळ्यांना खोकलेत म्हणून जास्त तूप न वापरता बेसन पीठ एक वाटी आहे आणि अर्धा वाटी तूप आहे, इतकं मी असं प्रमाण घेतलं आहे. आणि हे जे बेसन पीठ आहे ते पॅकेटमधलं आहे, त्याच्यामुळं याचं जे टेक्स्चर असतं ते एकदम पीठ एकदम म्हणजे पीठ एकदम खूप असं बारीक असतं, जाडसर नसतं. पण जर का आपण योग्य पद्धतीने जर का याला भाजलं तर त्याचं जे टेक्स्चर आहे अगदी रव्यासारखं होतं. म्हणजे त्याला भाजताना आपण खरपूस आणि छान भाजलं पाहिजे. तर बघा, भाजताना आपण एक काळजी घ्यायची आहे, गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम मंद आचेवर ठेवायची असते. आणि नंतर आपण कुठलंही भाजणीचं काम करत असतो, जसं की रवा असेल किंवा इतर गोष्टी असतात आपण भाजणीसाठी करतो, तर त्यावेळेस आपल्याला गॅस एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचा असतो. म्हणजे खातानाही आपलं जे पदार्थ बनवतो तो एकदम चवदार लागतो आणि तेवढाच खरपूस भाजला तर छान लागतं. तसंच हे जे रवा टेक्स्चर येण्यासाठी आणि खातानाही एकदम छान लागण्यासाठी मी ह्याला छान एक 10 मिनिटे भाजून घेतले आणि लागेल तसं तूप वरनं ॲड केलं आहे थोडं थोडं. पण कंटिन्यू तुपाचा मी जो वापर आहे तो थोडासा कमीच केला आहे, कारण की पावसाळा आहे आणि ऑलरेडी घरात सगळी आजारी, त्याच्यामुळं तूप जेवढं कमी होईल तेवढं मी वापरायचा प्रयत्न केला आहे. तर आहे ना, तुम्हाला वाटत असेल तर पूर्ण तुम्ही तुपातसुद्धा हे जे बेसन पीठ आहे तो शिजवू शकता आणि त्यानंतर वरून पिठी साखर त्यात ॲड करू शकता. पण मी ते तसं नाही केलं, जेवढं तूप याला मावेल तेवढंच मी केलं आहे. आता इथं मस्त खरपूस रंगावरती भाजले आणि कंटिन्यू याला हलवत राहिले. हे भाजताना खरं तर जाड कढई वापरा, मी इथे पातळ वापरले कारण की माझी जी जाड कढई होती ती दुसऱ्या कामात काहीतरी व्यस्त झाली होती, त्याच्यामुळे मी इथे पातळ कढई वापरली. आणि पातळ कढईत एक प्रॉब्लेम होतो की पटकन करपण्याची शक्यता असते याच्यासाठी, म्हणून कंटिन्यू मला हलवावं लागलं. आणि जरी जाड कढई जरी वापरत असाल तरी पण कंटिन्यू हलवत राहा, कारण की एकदा हे करपलं तर याची जी चव आहे ती पूर्णपणे बिघडून जाते. तर बघा, मस्त रवाळ टेक्स्चर आले, तुम्ही बघू शकता.
आणि भाजले सुद्धा. आणि आता या स्टेजला मी इथे मिक्सरमधून साखर बारीक करून घेते. इथे पाक वगैरे काहीही करायची गरज नाही आहे. आणि मी मिक्सरमधून बघा हे झाकण काढलं की पीठ असं कसं उडायला लागतं, त्याच्यासाठी मी त्याला थोडा वेळ झाकून ठेवलं. आणि मिक्सरमध्ये साखर बारीक करतानाच त्यामध्ये मी इलायची टाकली होती आणि इलायचीही त्यामध्ये साखरामध्येच मिक्स झाली आणि बारीकही झाली. तर आता मी ही जी साखर आहे तर गरम सारण आहे हे, तर त्याच्यामध्येच मिक्स करून घेते. आता मिक्स करून घेतल्याच्या नंतर याला हलवायचं आहे आणि मस्त याचं जे टेक्स्चर आहे, कलर आहे तो पूर्णपणे चेंज होणार आहे. तर ह्याला छान भाजले, खरपूस भाजले आणि त्याचा कलरही खरपूसच येणार आहे. आणि पांढरी साखर आहे म्हटल्यावर थोडंसं पांढरटपणा येणार आहे, परंतु तेवढंच खायलाही चवदारही लागणार आहे. आता हा प्रसाद आहे आणि स्वामींसाठी मी बनवत असते, पण गेलं बरेच दिवस झाले मी बनवले नव्हते. म्हटलं आता खूप दिवसानंतर बनवते, तर तुमच्यासोबत ही रेसिपी आहे ती शेअर करावी. तर म्हणून मी गुरुपौर्णिमानिमित्त आजची जी रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा गॅस पूर्णपणे बंद आहे आणि त्या स्टेजला गरम गरम बेसन पीठ जे आपलं तुपात भाजले त्या स्टेजला इथे मी साखरही मिक्स करून घेतले, साखर आणि इलची पूड. आता तुम्ही इथे मनुके टाकू शकता, काजू बदाम पिस्ता जे काही टाकायचं आहे ड्रायफ्रूट्स ते तुम्ही सगळे इथे टाकू शकता. तर मी इथे ते काहीही वापरलेलं नाही आहे, कारण की मला पटकन बनवायचे होते आणि त्याचसोबत मुलंही बाहेर खेळत होती आणि त्याच्यामुळं पटकन मला फक्त काम आवरायचं होतं. आता आपण ज्या वेळेस हाताने लाडू वळतो तर त्या हाताच्या रेषांमध्ये असं म्हटलं जातं, लाडू वळताना पूर्णपणे आपलं जे प्रेम आहे ते यात ओतलं पाहिजे. तर आहे ना थोडंसं कोरडापणा येत होता म्हणून थोडंसं मी गरम पाणी शिंपडले, लागेल तसं तुम्ही शिंपडू शकता लाडू वळताना. आणि ज्या वेळेस आपण हातांमध्ये आपल्या हाताच्या बोटांमध्ये आपण लाडू वळतो आणि तेच लाडू आपण प्रसादासाठी देतो, तर असं म्हणतात ज्या आपल्या इच्छा आहेत त्या स्वामींपर्यंत पोहोचतात. स्वामींपर्यंत इच्छा पोहोचल्याच्या नंतर स्वामी ठरवतील की आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, आणि तसा तो आपल्याला आशीर्वाद देतील, ते देतील सॉरी. आणि बघा तर मी असे एका हाताने तुम्हाला लाडू वळून दाखवते, कारण की दुसऱ्या हातामध्ये माझा मोबाईल आहे. तर अशा पद्धतीने लाडू वळायचे आहेत. आणि खरं तर मी तुम्हाला इथे दाखवायसाठी एका हाताने वळते, परंतु दोन्हीही हाताने मी लाडू वळलेले आहेत. तर बघू शकता. आणि यामध्ये स्वामींचा आशीर्वाद असणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा असे लाडू वळायचे आहेत. आता आपल्याला पाहिजे तेवढ्या आकारात आपण लहान मोठे असे लाडू जे आहेत बनवू शकतो. तर अशा पद्धतीने ही रेसिपी अगदी सोप्यात सोपी. कढईवरती तूप गरम करायला ठेवलं, बेसन पीठ त्यात भाजून घेतलं एकदम रवा टेक्स्चर, आणि त्यामध्ये पिठी साखर इलायची मिक्स करून त्यामध्ये घेतले, थोडंसं पाणी शिंपडून लाडू वळून घेतले. किती सोपी रेसिपी आहे बघितली ना. आणि साधारण इथे 11 लाडू तयार आहेत, स्वामींचा प्रसाद तयार आहे, नैवेद्य तयार आहे. आणि वेदिकाकडे मी हा नैवेद्य ठेवायला दिला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.